कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल आणि आपलं हे गीता जयंतीचा दुसरा व्हिडिओ आहे बघा. तर आपल्या इथं बघा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा, इथं वांगे कापण्याचा कार्यक्रम आहे. हे बघा, इकडं भाऊ कापायला बघा एकदम जोरामध्ये, पलीकडे आपले अंकल. हे बघा, हा इकडे आप्पा चालू आहेत बघा. आणि सगळ्यात मेन म्हणजे बघा आपला आचारी बघायचं तुम्हाला, आचारी हे बघा स्पेशलिस्ट, हे बघा आपला दादू. दादू, कसं वाटायले? मस्त वाटायला ना बा.
खिचडी काय?
हे बघा, इकडं आपलं मस्तपैकी स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे बघा. आणि तुम्हाला नाही का मंदिराची आणि पायरानाची बी व्हिडिओ टाकणार आहे मी, असंच अटॅच राहा. चला पुढे जाऊ. हे पंप, याला पाठीमागे. हे बघा, आपलं मंडप डेकोरेशन आहे बघा. हा काय आलं, हे बघा आपला पंप आला बघा इथं, म्हणजे आपले सरपंच गावाचे. हे बघा इथं परत आपलं स्टेज दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे हे जे आपलं हे काय हे स्टेज आहे बघा. आणि हे आपले जे साऊंडाचे निर्माता, म्हणजे ज्यांच्यामुळे आपलं हे मंदिर चालायले ते बघा. हे बघा, हे आपले कुणाल भैया. परत आपलं मंदिर दाखवतो तुम्हाला. मंदिर कुठे आहे? मंदिर हे आपले बाबा आले बघा इथे. आरतीचा कार्यक्रम चालू आहे बघा इथं, म्हणजे देवाचा. हे आपलं मंदिर, मंदिरामध्ये आपले तर हे बघा, आपली मूर्ती, मूर्तीला सध्या स्नान स्नान चालू आहे बघा. एवढं काय क्लिअर नाही घेता येत मला, पण ठीक आहे. तर ही झाली बघा आपली पूर्ण तयारी. आणि सगळ्यात मेन कार्यक्रम तर खूप बाकी आहे आणखी, आणखी तर खूप काय राहिलं. तर त्यासाठी आपल्या चॅनलला पहिले नाही का सबस्क्राईब करा, खूप व्हिडिओ येणार आहेत. भेटू आपण व्हिडिओमध्ये.